पुणे अपघात प्रकरणी अजित पवार यांच्यावर हस्तक्षेपाचा आरोप होतोय. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी हा आरोप केला होता आणि गरज पडेल तर अजित पवारांची नार्को टेस्ट करावी अशी मागणी दमानिया यांनी केली. त्याला अजित पवारांनी सडेतोड प्रत्युत्तर दिलं. आपली नार्को टेस्ट करायला आम्ही तयार आहे, पण जर नार्कोत काही निघालं नाही तर दमानिया यांनी भविष्यात न बोलता घरातच बसून राहावं असं त्यांनी म्हटलंय.
त्यामध्ये माझी नार्को टेस्टची तयारी आहे, पण मी नार्को टेस्टमध्ये क्लिअर निघालो तर तिनं परत कुठं तुमच्या पुढे यायचं नाही, गप्प घरी बसून संन्यास घ्यायचा.
दरम्यान अजित पवारांचं आव्हान अंजली दमानिया यांनी स्वीकारलेलं आहे. चॅलेंज मंजूर है असं सांगत अंजली दमानिया यांनी अजितदादांनाही खुलं आव्हान दिलं. अजित पवारांनी नार्को टेस्ट करायला तयार आहेत असे आत्ताच माध्यमातून कळलं, पण जर सिद्ध झालं की त्यांचा अग्रवाल कुटुंबांशी संबंध नाही आणि त्यांच्या मुलाला वाचवण्याचा प्रयत्न केला नाही, फोन केला नाही, तर जसे अजित पवार म्हणाले की मी गप्प घरी बसावं आणि सार्वजनिक जीवनातनं संन्यास घ्यावा असं त्या म्हणाल्या, तर ते मला पूर्णपणे मान्य आहे. कधी करणार आहात नार्को टेस्ट ते लवकरात लवकर कळवा, नार्को टेस्टचे प्रश्न मी पाठवेन असं देखील त्या म्हणाल्या.
आताच काही माध्यमांवर अजित पवारांची प्रतिक्रिया बघितली आणि ते नार्को टेस्ट करायला तयार आहेत असं ते म्हणालेत. त्यांचं असंही म्हणणं होतं की जर त्यांनी नार्को टेस्ट केली तर मी सार्वजनिक जीवनातनं मी संन्यास घेतला पाहिजे आणि घरी बसलं पाहिजे. मला चॅलेंज एक्सेप्टेड आहे, तुम्ही प्लीज तुमची नार्को टेस्ट करा आणि जर असं खरं ठरलं की तुमचा आणि विशाल अग्रवालचा काही संबंध नाही आणि तुम्ही याच्यात काही केलं नाहीये, माझा तुम्हाला शब्द आहे की याच्या पुढे मी कुठल्याही गोष्टीवर वाच्यता करणार नाही. मला चॅलेंज is accepted. प्रश्नावली फक्त मी लिहून देणार, ते ते प्रश्न तुम्हाला नार्को टेस्टमध्ये विचारले जाणार, एवढंच फक्त सांगायचंय.